नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत यांच्या पुढाकाराने नवी मुंबईत राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध शंभरभर समाजोपयोगी व सामाजिक उपक्रमांचे आयोजन असलेला पंधरवडा साजरा करण्यात येणार असल्याचे स्थानिक भाजप नेते दशरथ भगत यांनी वाशी येथील पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले. पंधरा ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान सदर पंधरवडा साजरा होणार आहे. भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक पासष्ट, सत्याहत्तर आणि अठ्ठ्याहत्तर मधील जनतेच्या सेवेत अविरतपणे कार्यरत असलेल्या माजी नगरसेविका श्रीमती फशीबाई करसन भगत, वैजयंती दशरथ भगत व रुपाली निशांत भगत यांच्या प्रभागातील व नवी मुंबईतील सक्रिय भाजपा कार्यकर्ते आणि नागरिक तसेच हितचिंतक यांच्या सहभागातून एकूण शंभर विविध प्रकारच्या सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, आरोग्य, धार्मिक व सेवाभावी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याचे दशरथ भगत यांनी यावेळी बोलताना सांगितले. शंभर सेवाभावी उपक्रमांचे संयोजक व भाजप युवा नेते निशांत भगत यांनी पंधरा सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दरम्यान दशरथ भगत यांच्या संकल्पनेनुसार राबवित असलेल्या विविध उपक्रम, कार्यक्रम स्थळ व उपक्रमांचे स्वरूप याबाबतची माहिती विशद केली. नवी मुंबईसह संपूर्ण ठाणे जिल्हा व पालघर जिल्ह्यातील जनमानसात जनसेवेचा ठसा उमटविणारे लोकनेतृत्व म्हणून गणेश नाईक यांचा अखंडित जनसेवेप्रती कृतज्ञता म्हणून सदरच्या शतकभर सेवाभावी उपक्रमांचे आयोजन केले असल्याचे दशरथ भगत यांनी बोलताना सांगितले. नवी मुंबईतील वाशीगाव, सानपाडा, पाम बीच व जुईनगर विभागातील तसेच नवी मुंबईसह इतर विभागातील अनेक कार्यकर्ते मिळून राज्याचे वनमंत्री व लोकनेते गणेश नाईक यांचा वाढदिवसाला विशेष भेट म्हणून लोकसहभागातून सदरचे सेवाभावी सर्व उपक्रम सद्भावनेतून करणार असल्याचे कार्यक्रम समन्वयक संदीप भगत यांनी यावेळी बोलताना सांगितले. राज्याचे वनमंत्री महोदयांच्या वाढदिवसानिमित्ताने आयोजित जन्मदिन पंधरवड्यात ज्येष्ठ नागरिक, विविध शैक्षणिक संस्था, खेळाडू, माजी सैनिक, शिक्षक, डॉक्टर्स, स्वच्छता दूत, विविध शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थी, शासकीय स्थापना, दिव्यांग विद्यार्थी व नागरिक, महिला मंडळे, महिला बचत गट, महिला रिक्षा चालक, विविध धार्मिक संस्था, पोलीस प्रशासन, गोशाळा, सामाजिक वनीकरण, पर्यावरण संवर्धक, वारकरी मंडळे, रुग्णसेवा देणाऱ्या व रुग्णांवर उपचार देणाऱ्या आस्थापना, योगा व अन्य प्रकारांतील फिटनेस प्रशिक्षक तसेच वृद्धाश्रम या घटक व संस्था यांना सहभागी करून विविध शंभरी सेवाभावी उपक्रम राबवित असल्याचे दशरथ भगत यांनी बोलताना सांगितले.
त्यामध्ये पत्रकारांचा, नागरिकांचा, अधिकारी, पदाधिकारी यांचा सर्वांचा सहभाग होता, म्हणून त्याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन. राहिले ह्या ठिकाणी आजची काही जी पत्रकार परिषद आहे, ह्या पत्रकार परिषदेचा यामध्ये आपला बॅनर त्या ठिकाणी लावलेला आहे.
सन्माननीय नेतृत्व माननीय गणेशजी नाईक साहेब यांचा पंधरा सप्टेंबर रोजी त्यांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं म्हणा किंवा वाढदिवसाला आम्ही काय देऊ शकतो, कारण नाईक साहेबांचं स्पष्टपणाने मत असतो की वाढदिवसाला सामाजिक उपक्रम करा, त्यासोबत विविध उपक्रम करा जेणेकरून लोकांना त्याचा लाभ भेटला पाहिजे, असा जनरली संदेश असतो. आणि प्रत्येक वाढदिवसाला त्या ठिकाणी उपक्रम केले जातात. ह्या वर्षी आम्ही आमच्या टीमने निश्चित केलेलं आहे की दोन पंधरा सप्टेंबर पासून जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये एकूण टोटल आम्ही शंभर कार्यक्रम करण्याचा या ठिकाणी आम्ही मनोदय व्यक्त करतोय. तसं पाहिलं तर आता हा शंभर कार्यक्रम उपक्रम घ्यायचे, प्रत्येक दिवसाला किती घ्यायचे, कसे घ्यायचे, त्याची ह्या उपक्रमाची हे जे उपक्रम चालवला आहे त्याचे निशांत भगत यांना लीड करतोय, त्याला प्रमुख म्हणून निशांत भगत आहे. त्यामुळे ह्या कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषा निशांत भगत देणार आपल्याला. उपक्रम आहेत, समाजसाठी कार्यक्रम आहेत, ते पोहोचवण्यासाठी आपण लोकांनी फार मोठी मदत केलेली आहे आतापर्यंत आणि पुढे ते करणार आहात. आणि म्हणून या ठिकाणी आमचं नवीन आम्ही काही करतो असं काही नाही आहे. आपल्याला माहिती असेल की नवी मुंबई महानगरपालिकेचा विकास आराखडा, प्रारूप विकास आराखड्याची चळवळ दहा दिवस चालवली, म्हणजे नवरात्रीमध्ये नऊ दिवस आणि दसऱ्याला दहा दिवस. त्याच्यामुळे आमच्या जी का आमची टीम आहे, आमचे हितचिंतक आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, मग ते नवी मुंबईतले आहेत, नवी मुंबईसह बाहेरचे सुद्धा आहेत, विविध विभागातले आहेत. ज्या ज्या ठिकाणी आमचे हितचिंतक आहेत, जे आमचे समर्थक आहेत, आमच्या प्रेम करणारे आहेत, त्यांनी देखील सांगितलेलं आहे की बाबा हा जो आपण घेतलेला मनोदय आहे, नाईक साहेबांच्या वाढदिवसाला शंभर उपक्रमांची सलामी म्हणा किंवा ह्या जसं आपण भेट म्हणा, कार्यक्रम वाढदिवसाची भेट म्हणा, भेट म्हणजे काय की आपण नेहमी जाऊन ते शुभेच्छा देतो, आपण बुके देऊन शुभेच्छा देतो, फुलं देऊन शुभेच्छा देतो, किंवा वह्या पुस्तक देऊन शुभेच्छा देतो. तसं आम्ही ही त्याला ही शंभर उपक्रमांची सलामी म्हणा, भेट म्हणा किंवा शुभेच्छा म्हणा, असा हा कार्यक्रम अनेक भागामध्ये चालणार आहे. ती आपण कव्हर करावी अशी आमची इच्छा आहे. आपण प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि बाकी माध्यम आहेत जे जनतेपर्यंत ते सर्व आपण पोहोचावे अशी आमची विनंती आहे. ज्या अर्थी या कार्यक्रमातून अनेक सामाजिक, राजकीय आणि इतर क्षेत्रात काम करणारे त्यामध्ये त्यांनी प्रोत्साहित व्हावं, त्यांना बल मिळावं, त्या प्रेरित व्हावे, त्यांना संदेश मिळावा की आम्ही ते केलं पाहिजे. त्याचसोबत हा कार्यक्रम आम्ही करतोय म्हणजे नवीन काही नाही हे मला सांगायचं आहे, कारण दहा दिवस आम्ही ऑलरेडी सतत, आता हे जवळजवळ पंधरा दिवस आहे ते, म्हणजे पंधरा तारखेपासून तर जसं दोन ऑक्टोबर पर्यंत म्हणजे गांधी जयंतीपर्यंत सतरा दिवस होतात. दहा दिवस ऑलरेडी आम्हाला प्रॅक्टिस आहे, पण हे कार्यक्रम आम्ही ऑलरेडी ही सवय आहे. हा जो उपक्रम करणे हाही आम्हाला आनंद मिळतो त्याच्यामध्ये.
आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दशरथ भगत मित्र परिवार, नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्था, इच्छापूर्ती स्पोर्ट्स क्लब, ज्येष्ठ नागरिक पाम बीच सोनकार ज्येष्ठ नागरिक सेवा संघ, महिला मंडळ, असं जवळजवळ रिक्षा युनियन, असं का, कामगार संघटना, अशा सर्वच नानांच्या वरती प्रेम करणारे सर्व संघटना, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची काल अकरा तारखेला काल बैठक झाली आणि बैठकीमध्ये ठरलं की शंभर उपक्रम राबवून नवी मुंबई शहरातल्या नागरिकांना सेवाभावी किंवा सामाजिक उपक्रम राबवून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न नाईक साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं करण्याचं नियोजन कालच्या बैठकीमध्ये ठरलं आणि आज त्या पद्धतीनं प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्या समोर त्या कार्यक्रमाची रूपरेषा मांडण्याचा प्रयत्न आज या ठिकाणी होत आहे. जसं शहरामध्ये काम करत असलेले विविध घटक, ज्याच्यामध्ये रिक्षा चालक असतील, मग रिक्षा चालकांमध्ये पण काही महिला आहेत, काही ज्येष्ठ नागरिक आहेत जे आजही आपलं घर चालवण्यासाठी रिक्षा चालवतात. मग त्यांच्यासाठी योजना जी आहे त्या महिन्याला त्यांना दहा हजार रुपये महिना भेटतो. मग त्यांचं ते फॉर्म भरून ते त्यांना ती योजनेचा लाभ कसा मिळेल. त्यासोबतच ज्या महिला आपलं घर चालवण्यासाठी रिक्षा चालवतात त्या महिला रिक्षा चालकांचा सन्मान कसा करता येईल, अशा पद्धतीनं अनेक उपक्रम ज्याच्यामध्ये स्वच्छता अभियान आहे, वृक्षारोपण आहे, आरोग्य शिबिर आहे, क्रीडा क्षेत्रातल्या लोकांना प्लॅटफॉर्म तयार करून देणं, ज्या आता नव्याने करावके संदर्भात काही लोक जे आपल्या आवड असलेल्या त्या गाण्यांचा लाभ घेण्यासाठी कराओके स्पर्धेमध्ये भाग घेतात, अशा लोकांना प्लॅटफॉर्म तयार करून देणं. त्यासोबतच प्रभागातले अनेक असे काही समस्या असतील त्याचे निवेदन महानगरपालिका स्तरावर, एमएसईबीच्या स्तरावर, पीडब्ल्यूडीच्या स्तरावर किंवा सिडकोच्या स्तरावर अशा अनेक अंगाने ज्या ज्या लोकांचे प्रश्न आपल्या सोसायटीच्या समोर, सोसायटीचा असेल किंवा सोसायटीच्या बाहेर असेल, अशा अनेक लोकांची निवेदनं त्या त्या डिपार्टमेंटला कशी देता येतील. त्यासोबतच आपल्याला माहिती आहे की आपल्या विभागामध्ये अनेक असे शाळा कॉलेजेस आहेत ज्याच्यामध्ये लहान पोरांमार्फत चित्रकला स्पर्धा किंवा निबंध स्पर्धा भरून त्यांना ही त्याच्यामध्ये सामावून कसं घेता येईल. अनेक असे शाळा आणि प्ले ग्रुप्स आहेत त्यांना प्रथमोपचारचं किट त्यांना कसं देता येईल. अशा अनेक उपक्रम आम्ही हे शंभर उपक्रम असे याच्यामध्ये प्लानिंग केलेले आहे की जे पंधरा तारखेला चालू होतील. पंधरा तारखेला संध्याकाळपासून आम्ही जे चालू करणार ते दोन तारखेला संध्याकाळी समारोप त्या मध्ये करणार आहोत, ज्याच्यामध्ये पंधरा तारखेला नाईक साहेबांचा वाढदिवस, सतरा तारखेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांचा वाढदिवस आणि त्या दरम्यानच्या काळात मग परत नवरात्र उत्सव चालू होईल. नवरात्र उत्सवामध्ये पण काही महिलांना एकत्र करून महिलांचे काही कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. त्याच्यानंतर मग दोन तारखेला गांधी जयंतीच्या निमित्तानेही कार्यक्रम घेणार आहोत आणि मग दसरा आणि दसऱ्याच्या निमित्तानं परत आदरणीय दशरथ भगत साहेब यांचा वाढदिवस, असा पूर्ण हा सतरा दिवसाचा कार्यक्रम आम्ही ज्याच्यामध्ये शंभर उपक्रम सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, आरोग्य असेल, क्रीडा असेल, अशा अनेक अंगाने सांस्कृतिक, धार्मिक अशा अनेक अंगाने आम्ही कार्यक्रम करण्याचं नियोजन केलेलं आहे. नाही, निवडणुका असं काही नाही. म्हणजे जसं नानांनी मागाशी उल्लेख केला, दशरथ भगत साहेबांनी जसं उल्लेख केला की याच्या अगोदर पण अनेक कार्यक्रम राबवलेले होते, ज्याच्यामध्ये जसं डेव्हलपमेंट प्लान संदर्भात आम्ही रॅली काढली होती. प्रत्येक चौका चौकामध्ये जाऊन पण आम्ही त्या डेव्हलप प्लॅन संदर्भात आम्ही लोकांना त्याच्याबद्दल जागरूक केलेलं होतं. पण त्याच्यामध्ये इलेक्शन लागणार म्हणून ते केलं नव्हतं. शहराचं हित जपण्यासाठी त्यावेळेला डेव्हलपमेंट प्लान काय आहे हे नागरिकांना माहिती नव्हतं. त्याच्यामध्ये हरकत सूचना कशा करायच्या हे माहिती नव्हतं. हरकत सूचना का घेतल्या पाहिजे हे आम्ही त्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. नवी मुंबईचे भूखंड जर इथून संपले तर मग सामाजिक सेवेसाठी कुठलाही भूखंड उर्वरित राहणार नाही, अशा अनुषंगाने आम्ही कार्यक्रम केलेले होते. आणि तुम्हाला माहिती आहे की मागच्या पंधरा वर्षापासून युवक काँग्रेस त्या दरम्यान युवक काँग्रेसचे पदाधिकारी म्हणून जे काही कार्यक्रम राबवले, मधल्या काळामध्ये कोरोनामध्ये कोणी घरातून बाहेर निघत नव्हता, त्यावेळेस आम्ही आंदोलन जाहीर केलेलं होतं. त्यावेळेस तर कुठली निवडणुका नव्हत्या. मग कोरोना काळामध्ये जर समजा आमच्यासारखा कार्यकर्ता जर समजा शिवाजी चौकामध्ये तिथं उपोषणाला बसत असेल किंवा त्या ठिकाणी मोर्चा काढण्यासाठी रस्त्यावर बाहेर पडत असेल तर त्यावेळेस डोळ्यासमोर निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कधी कुठला कार्यक्रम ठेवला नाही. आणि हे पण सतरा दिवसाचा कार्यक्रम किंवा पंधरा दिवसाचा पंधरवडा आम्ही साजरा करत असलो, जर आमचा आमचा नेता आमच्या नेत्याचा वाढदिवस असेल आणि लोकाभिमुख कार्यक्रम घेण्याचा आम्ही मानस ठेवला असेल तर तिथं निवडणुकीचा काही विषय येत नाही. लोकांना सेवा भेटली पाहिजे, लोकांना न्याय मिळाला पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजे, या हेतूने जर आम्ही एखादा कार्यक्रम उपक्रम राबवतो तर त्याला निवडणुका डोळ्यासमोर ठेवण्यासाठी अनेक निवडणुका डोळ्यासमोर जर कार्यक्रम ठेवायचे असतील तर त्याच्यासाठी आमच्याकडं वॉर्डामध्ये नागरिकांना डायरेक्ट सेवा देण्यासाठीही अनेक उपक्रम आमच्याकडे आहेत. ते टायमाला ते आम्ही करू, त्यावेळेस नक्कीच आपल्याला बोलवू आणि तुमच्या समोर ठेवून सांगू की ह्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही हे उपक्रम करतोय. ने बघा कसं आहे, दिबा पाटील साहेब हे मोठे नेते होते, त्यांनी आजपर्यंत म्हणजे आमच्यासाठी ते दैवतच आहेत, कारण त्यांनी खऱ्या अर्थाने या समाजाला किंवा शहराला तीन दोन तीन जिल्ह्याला न्याय दिलेला आहे आणि म्हणून त्यांच्या त्यांचा कार्यक्रम यामध्ये का इन्क्लूड केला नाही तर ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सेवा पंधरवडा अभियान हा ऑलरेडी दिलेला आहे. प्लस त्याच्यामध्ये आमचा हा राजकीय कार्यक्रमच आहे. शेवटी पक्ष आणि दिबा पाटील हे एकत्र न करण्याचा आमचा मानस आहे आणि ज्याच्यामध्ये नाईक साहेबांचा वाढदिवस आणि त्याच्यामध्ये दिबा पाटील साहेबांचा कुठला कार्यक्रम त्याच्यामध्ये मिक्स करण्याचा आमचा कुठलाही मानस नाही. दिबा पाटलांबद्दल असलेलं प्रेम, दिबा पाटलांच्या कार्याबद्दलची माहिती ही खऱ्या अर्थानं नवी मुंबई पुनर्वसन सामाजिक संस्था म्हणून दशरथ भगत यांनी याच्या मागच्या काळामध्ये बरेच प्रयत्न केले आणि या तारखे चौदा तारखेला पण आम्ही त्यांच्यासाठी जे प्रयत्न करायचे ते करणारच आहोत किंवा कार्यक्रम करणारच आहोत, पण कुठल्याही पद्धतीनं राजकारण त्याच्यामध्ये येऊ नये म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही याच्यामध्ये त्याच्यामध्ये उल्लेख केला नाही.